नमस्कार, जनादेश 2019 या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. निवडणुकांचा पहिला टप्पा जवळ येत असून त्यानिमित्तानं देशातलं वातावरण आता तापू लागलंय. या निमित्तानं मतदारसंघांना आकर्षित करण्यासाठी विविध घोषणा आणि कामगिरीचा आढावा सादर केला जातोय. या पार्श्वभूमीवर पाहूयात आजच्या दिवसातल्या ठळक घडामोडी.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं 6 राज्यांसाठी केली विशेष व्यय निरीक्षकांची नियुक्ती. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, गुजरात, कर्नाटक, नागालँड आणि तेलंगण या 6 राज्यांमध्ये निवडणूक यंत्रणेच्या कामांवर हे निरीक्षक देखरेख ठेवतील. काँग्रेस सत्तेत आल्यास 5 कोटी कुटुंबांना लाभ मिळवून देणारी काँग्रेस पक्षाची किमान उत्पन्न हमी योजना टप्प्याटप्प्यानं राबवली जाईल. काँग्रेस नेते आणि माजी वित्तमंत्री पी चिदंबरम यांची माहिती. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची भेट घेऊन चित्रपट अभिनेत्री उर्मिला मातोंडकरचा नवी दिल्लीत काँग्रेसमध्ये प्रवेश. राज्यातल्या 7 मतदारसंघातल्या उमेदवारांची घोषणा अद्याप बाकी. यात काँग्रेसचे 3, राष्ट्रवादी काँग्रेस 1, भाजपा 2 आणि बहुजन विकास आघाडीच्या एका उमेदवाराची अद्याप घोषणा नाही. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज उमेदवारी अर्जांची झाली छाननी. बुलडाणा मतदारसंघात 2 अर्ज तर अकोला मतदारसंघात 4, अमरावतीत 2 अर्ज अवैध. सनातन संस्थेशी संबंध जोडण्यामागे शिवसेना आणि स्वाभिमान पक्षाचं षडयंत्र असल्याचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा आरोप. पक्षात दाखल होण्यासाठी भाजपनं आपल्यासमोर प्रस्ताव मांडला होता, हा काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांचा आरोप भाजपानं फेटाळला. लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून निवडून येण्याची शक्यता फारच कमी असल्यानं शिंदे यांनी हा दावा केल्याचा भाजपा नेते विनोद तावडे यांचा आरोप. कल्याणमध्ये भाजपा शिवसेना महायुतीच्या मेळाव्यात विरोधकांवर टीकेची झोड. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम करत असल्यामुळे यावेळीही पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत येणं गरजेचं, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण. पुणे जिल्ह्याच्या 4 लोकसभा मतदारसंघात व्हीव्हीपॅट मशीनची पहिली सरमिसळ प्रक्रिया सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पूर्ण. जनतेच्या निवडणूक विषयक तक्रारी स्वीकारण्यासाठी जिल्हास्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन.
गोव्यात महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या 2 आमदारांचा भाजपात प्रवेश, त्यामुळे 40 सदस्य संख्या असलेल्या गोवा विधानसभेतलं भाजपाचं संख्याबळ 12 वरून 14 वर. पालघर जिल्ह्यात 3000 शाळांमधल्या सुमारे 4 लाख विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना मतदानासाठी प्रवृत्त करण्याची केली प्रतिज्ञा. निर्भयपणे आणि मुक्त वातावरणात तसंच कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करण्याचं विद्यार्थ्यांचं आपल्या पालकांना आवाहन. आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलं कुलस्वामिनी एकविरा देवीचं दर्शन.
राज्यातला पहिला सहकारी साखर कारखाना जिथं उभा राहिला तो अहमदनगर जिल्हा साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या या जिल्ह्यात यावेळी राजकारणाने इतिहास घडवला आहे. मोठी राजकीय उलथापालथ झालेल्या अहमदनगर मतदारसंघाचा आढावा आता आपण घेऊयात.
राज्यात सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या आणि इतिहासाच्या पाऊलखुणा जतन करणारा अहमदनगर जिल्हा साखर सम्राटांचा जिल्हा, पुरोगामी चळवळीचा जिल्हा आणि वेगळ्या राजकारणाची ओळख करून देणारा जिल्हा म्हणून अहमदनगर जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यात लोकसभेचे 2 मतदारसंघ आहेत, अहमदनगर आणि शिर्डी. अहमदनगर जिल्ह्याला राजकीय घराणेशाहीचा शाप आहे. या जिल्ह्यात घराणेशाही आणि नात्यागोत्यातच राजकारण खिळवून ठेवलेलं पाहायला मिळतं. राजकीयदृष्ट्या संवेदनशील अहमदनगर लोकसभा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत सतत बातम्यांमध्ये राहिला तो डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देण्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्माण झालेल्या शीतयुद्धामुळे. आघाडीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसनं कायम उमेदवार उभा केला आहे. यंदा मात्र विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी इथून उमेदवारी मागितली. यासाठी राष्ट्रवादीला मतदारसंघाची अदलाबदल करण्याचा प्रस्तावही काँग्रेसनं दिला. मात्र दिल्ली पातळीवरही हा तिढा सुटला नाही. अखेर सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश करून भाजपाची उमेदवारी पदरात पाडून घेतली. विद्यमान खासदार भाजपाच्या दिलीप गांधी यांनी या विरोधात आपली नाराजी व्यक्त केली. दिलीप गांधी आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं वेगानं चक्र फिरवत युवा नेते संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे अहमदनगर मतदारसंघातली ही निवडणूक विखे पाटील विरुद्ध जगताप अशीच रंगण्याची शक्यता आहे. शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर, श्रीगोंदा आणि कर्जत हे विधानसभा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघात येतात. या मतदारसंघात भाजपाचे 3, राष्ट्रवादीचे 2 आणि शिवसेनेचा 1 आमदार आहे.
अहमदनगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेहमीच सर्वच पक्ष सहमतीचं राजकारण करून सत्ता स्थापन करताना दिसतात. अहमदनगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेहमीच सर्व पक्ष सहमतीचं राजकारण करून सत्ता स्थापन करताना दिसतात. अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांच्या पाठिंब्यानं शिवसेनेला जाणीवपूर्वक दूर ठेवून भाजपानं सत्ता स्थापन केली. तर जिल्हा परिषदेमध्ये विखे प्रणित काँग्रेसची सत्ता आहे आणि सुजय विखे यांच्या आई जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे इथलं राजकारण बिनभरवशाचं आहे. पाण्याचा दुष्काळ, गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न, रोजगारीचा प्रश्न, ऊसतोडणी मजुरांचं स्थलांतर, उद्योग व्यवसायाची वानवा यामुळे इथले शेतकरी, मजूर यांचे प्रश्न अजूनही ऐरणीवर आहेत. अहमदनगरची MIDC गेल्या अनेक वर्षांपासून बंद पडण्याच्या मार्गावर आहे, तर अनेक उद्योग व्यवसायांचं इथून स्थलांतर झालं आहे. असं असलं तरी अहमदनगर पुणे रस्त्यावर सुपे औद्योगिक वसाहतीत नवीन उद्योग व्यवसाय वाढताना दिसतोय. राजकीय अस्वस्थता असलेल्या अहमदनगर मतदारसंघात सुजय विखे पाटील विरुद्ध संग्राम जगताप अशीच दुरंगी लढतच अपेक्षित आहे.
अहमदनगरमधील मोठं प्रस्थ असलेल्या विखे पाटील घराण्यातील डॉक्टर सुजय विखे पाटील भाजपचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप उभे आहेत. हे दोघे आपल्या उमेदवारीबद्दल काय सांगतात ते पाहूयात.
समोरचा दिग्गज आहे, कोण आहे, कशा पद्धतीने आहे ते महत्त्वाचं नाही, पण ही निवडणूक काही दिग्गजाची किंवा कशाची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे, उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शकतो, वेगळ्या प्रश्नाला सामोरं जाऊ शकतो, या भागाचा विकास करू शकतो, कोण संपर्कात राहू शकतं, या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे.
आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या युतीचा उमेदवार या नात्याने बहुतांश प्रश्न या नगर जिल्ह्यामध्ये प्रलंबित राहिलेले आहेत. प्रत्येक भागाचे प्रश्न वेगळे आहेत, नगर शहराचा प्रश्न वेगळा आहे, ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आहेत, त्यामध्ये जे जिरायत भाग आहेत त्यांच्या पाण्याची उपलब्धतेबाबतीत प्रश्न आहे, जे बागायत भाग आहेत त्या ठिकाणी पाण्याच्या आवर्तनाचे प्रश्न आहेत. तर प्रत्येक तालुक्याचे, प्रत्येक गावाचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत आणि असं एक सारंकृत सगळे प्रश्नांचे एकत्रीकरण करून ते सोडवले जातील असं मला वाटतं. मी आत्तापर्यंत माझी भूमिका मांडताना, एक राजकीय भूमिका मांडताना अनेक अशा गोष्टी आहेत, मग ते कांद्याच्या भावासंदर्भात असतील, दुधाच्या भावासंदर्भात असतील, सरकारने घेतलेले सगळे योग्य निर्णय हे जनतेपुढे पोहोचवणार.
विकासाचा आता अजेंडा मोठा आहे, याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, ते त्या त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेमध्ये आम्ही ते विषय घेऊ, तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू.
तर सरकारच्या योजना जनतेसाठी वापरणारं माझ्या मते मी फार प्रयत्न केले आणि माझं मत आहे की आमचे दोन उमेदवार आहेत या नगर जिल्ह्यामध्ये आज.
जनतेने दोन्ही उमेदवार डोळेपुढे ठेवून, दोन्ही कुटुंबांना डोळेपुढे ठेवून मतदान करावं आणि जनता मतदान योग्य रीतीने करेल असं मला वाटतं.
अहमदनगरमधील सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊया. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपल्यासोबत आहेत.
जो नवीन खासदार येईल ना, मी त्याला अशीच विनंती करते की त्यांनी सगळ्यात प्रथम म्हणजे महिलांच्या सुरक्षतेकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या महिला जॉब करतात ते त्यांना काही त्रास होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यायला हवी.
आज रोजीपर्यंत नगरमध्ये जे कोणी खासदार होऊन गेले त्यांनी नगरच्या जो डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्याबद्दल एकाही खासदारांनी लक्ष दिलं नाही. फक्त निवडून येणे हा त्यांचा उद्देश असायचा, परंतु आजपर्यंत कामं झाले नाही. आजपर्यंत सर्व कामं जे काय होणार होते ते रेंगाळले. उदाहरणार्थ नगरमध्ये MIDC येणार होती, ती या राजकारणांमुळे आली नाही, खासदारांमुळे आली नाही, आमदारांमुळे आली नाही, ती औरंगाबादला गेली. त्यानंतर शिक्षणाची ज्या सोयी आहेत त्या पुरेपूर नाही आहेत जशा पाहिजे तशा, पाण्याच्या अडचणी आहेत, ह्या कोणत्याही प्रॉब्लेम नगरमध्ये खासदारांनी आमदारांनी ज्या सोडवल्या नाही.
हे नवीन जे खासदार येतं यांनी एकदम आमचे चांगले योग्य ते कामं करावेत. इथून मागच्यांनी आमचे जे आलेले आहेत यांनी फक्त हे निवडणुकीपुरतेच आलेले आहेत.
अहमदनगरनंतर आता वळूयात शिर्डीकडे. आंतरराष्ट्रीय नकाशावर धार्मिक स्थळ म्हणून शिर्डीची ओळख आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सदन भाग म्हणून ओळखला जाणारा शिर्डी हा मतदारसंघ असून 2009 पासून तो मागासवर्गीयांसाठी राखीव झाल्यानं इथं घराण्यांमधील लढती आता पाहायला मिळत नाही. अशा शिर्डी मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात.
आंतरराष्ट्रीय नकाशावर तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री साईबाबांच्या समाधीमुळे शिर्डीची एक स्वतंत्र ओळख आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर यांची कर्मभूमी, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर अशी अनेक तीर्थस्थळं असणारा शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. साखर आणि गुळाची बाजारपेठ या मतदारसंघात आहे. श्रीरामपूर हा स्वतंत्र जिल्हा व्हावा ही इथली जुनी मागणी आहे. संगमनेर, आदिवासी बहुल असलेला अकोले, कोपरगाव, राहता, नेवासा आणि राहुरी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश शिर्डी मतदारसंघात होतो. साखर कारखान्यांची सत्ता हाती असलेल्या साखर सम्राटांचं वर्चस्व या मतदारसंघावर कायम राहिलंय. पद्मश्री विठ्ठलराव विखे यांनी सुरू केलेला पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर इथे आहे. साहजिकच विखे पाटील घराण्याचा प्रभाव या मतदारसंघावर आहे. काँग्रेस आघाडीच्या सत्ताकाळात या मतदारसंघातले 3 जण कॅबिनेट मंत्री होते. पूर्वी या मतदारसंघावर असलेला कम्युनिस्टांचा प्रभाव काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत बाळासाहेब विखे पाटील यांनी मोडून काढत याच मतदारसंघातून 35 वर्ष संसदेत प्रतिनिधित्व केलं.
या काळात ते शिवसेनेचे केंद्रात राज्यमंत्रीही राहिले. मात्र हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून इथे शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. गेल्यावेळी वाकचौरे शिवसेना सोडून लोखंडे यांच्या विरोधात काँग्रेसकडून लढले होते. मात्र 2 लाखांच्या फरकानं त्यांचा पराभव झाला. शिवसेनेनं यंदा पुन्हा सदाशिव लोखंडे यांना संधी दिली आहे, तर काँग्रेसकडून भाऊसाहेब कांबळे रिंगणात आहेत. या मतदारसंघात असणाऱ्या भंडारदरा, निळवंडे, आणुमुळा या धरणांमुळे या भागात मुबलक पाणी उपलब्ध आहे. मात्र त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं होत नसल्यानं या साठ्याचा अनेकदा दुरुपयोग होताना दिसतो. याच धरणातलं पाणी खाली मराठवाड्यात सोडण्यावरून तिथे कायम संघर्ष पाहायला मिळतो. साखर कारखान्यांव्यतिरिक्त नवीन उद्योगधंदे उभारून रोजगार निर्मिती, त्याचबरोबर प्रशासकीय दृष्ट्या सोयीच्या श्रीरामपूर या नवीन जिल्ह्याची निर्मिती हे इथले चर्चेचे मुद्दे आहेत. खासदारकी कायम राखणं हे लोखंडे यांच्यासमोर आव्हान असून भाऊसाहेब कांबळे विरुद्ध सदाशिव लोखंडे यांच्यात कोणाची सरशी होणार ते येत्या काही काळातच स्पष्ट होईल.
तर शिर्डी मतदारसंघातील हे दोन्ही दिग्गज उमेदवार, त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात.
पाणी वाढवण्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, या गंगापूर, नाशिक जिल्ह्यातली धरणं असतील, नगर जिल्ह्यातली धरणं असतील, ह्या धरणामध्ये पाणी कशा पद्धतीने वाढवले जाईल याच्यावरती माझं लक्ष असेल. आणि निश्चितपणे जे आता निळवंड्याचं जे पाणी आहे त्या पाण्याचं सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांना कसा उपयोग होईल, कसा वापर होईल त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
ज्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये टेलपर्यंत पाणी जात नाही आणि 2005च्या कायद्यानुसार जे 11 TMC पाणी मराठवाड्याला गेल्यामुळे आमच्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही आणि हा कायमस्वरूपी निलवंड्याचा प्रश्न असेल किंवा बाकी टेलपर्यंत पाणी घेण्याचा, तर 7 TMC पाणी समुद्रात जाणारं पाणी अडवलं तर ह्या मतदारसंघामध्ये पूर्ण शिर्डी आणि नगर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्याला जायकवाडीमध्ये पाणी देण्याची भूमिका राहणार आहे आणि हे प्राधान्याने माझं काम राहणार आहे. शेतकरी सुखी करायचं असेल तर 7 TMC पाणी समुद्रात जाणारं पाणी अडवून ह्या मतदारसंघामध्ये आणण्याचं खासदार म्हणून माझं भविष्यामध्ये प्लॅन आहे.
ह्या मतदारसंघामध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्न जे आहे तो पाणी प्रश्न आहे. सगळ्यात मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न जो बनलेला आहे, पाणी प्रश्न मोठा बनलेला आहे आणि तो सोडवण्यामध्ये पाणी असेल किंवा रस्ते असेल ह्या दोन प्रश्नामध्ये प्राधान्याने त्याच्यामध्ये सहभाग राहील. आणि त्याचप्रमाणे जो रोजगार निर्मिती झाली पाहिजे. श्रीरामपूरसारख्या ठिकाणी MIDC आहे, संगमनेरसारख्या ठिकाणी MIDC आहे, ह्या MIDCमध्ये अनेक मोठे कारखाने कसे येतील हा सगळ्यात मोठा प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तर आताच आपण ऐकलं की शिर्डीमधल्या उमेदवारांचं काय म्हणणं आहे, पण आता ऐकूयात तेथील नागरिकांना काय वाटतं, त्यांच्या प्रतिक्रिया बघूयात.
या सरकारबद्दल बोलायचं ठरलं तर सरकारने जेवढी आश्वासनं केली होती ती पूर्ण केली नाही असं आम्हाला वाटतं. त्यामध्ये विशेषतः ज्याप्रमाणे सरकार शेतकरीविषयी विचार करतो त्याचप्रमाणे व्यापाऱ्याचाही त्यांनी विचार करायला पाहिजे.
मागच्या 5 वर्षामध्ये भारताची जगभरातली जी प्रतिमा निश्चितपणे उंचावलेली आहे. मागच्या 5 वर्षामध्ये मोदीजींनी जे परदेशामध्ये जाऊन मीटिंग्स वगैरे घेतले, त्यामुळे भारतामध्ये नक्कीच उद्योगधंद्याची वाढ झालेली आहे.
नवीन सरकार सर्वसामान्य माणसाला संगती घेऊन चालणारं असावं, तळागाळातल्या लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन करणारं व देशाचं संरक्षण करणारं असावं. जुनंही सरकार एकदम चांगलं होतं, त्यांनी भरपूर स्कीमा राबवल्या.
विकासाभिमुख सरकार असावं, त्यांनी बेरोजगारीचे प्रश्न व्यवस्थित हँडल केले पाहिजेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाची जी सुरक्षितता आहे त्या सुरक्षिततेवर कठोरपणे निर्णय घेणं अपेक्षित आहे.
अगदीच आपण ऐकल्या काही प्रतिक्रिया शिर्डी मतदारसंघातून लोकांच्या. वयात पुढच्या बातमीकडे, राज्यात यावेळी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ही संख्या नेमकी कुठे, कशी आणि किती प्रमाणात वाढली याबाबतचा आढावा घेऊया.
लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील 48 मतदारसंघातील सुमारे 8.75 कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदारांची संख्या लक्षात घेता सर्वात मोठा मतदारसंघ ठाणे जिल्हा ठरणार आहे. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात राज्याच्या तुलनेत महिला मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात 14,40,000 एकूण मतदारांपैकी 7,35,597 एवढ्या महिला मतदारांची संख्या आहे. ठाणे मतदारसंघात राज्यात सर्वाधिक सुमारे 23 लाखांहून अधिक मतदारांची संख्या असून 12,60,000हून अधिक पुरुष मतदार आहेत. राज्यात 4 टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज असून सुमारे 6 लाख कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं ही प्रक्रिया पार पाडली जात आहे. राज्यात 4 कोटी 57 लाखांहून अधिक पुरुष मतदार असून 4 कोटी 16 लाखांहून अधिक महिला मतदार आहेत. नंदुरबार, गडचिरोली, चिमूर, दिंडोरी, पालघर हे 4 मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव असून अमरावती, रामटेक, शिर्डी, लातूर आणि सोलापूर हे 5 मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहेत. मावळ मतदारसंघात सुमारे 22 लाखांहून अधिक, शिरूरमध्ये 21 लाखांहून अधिक, नागपूर मतदारसंघात 21 लाखांहून अधिक आणि पुणे तसंच बारामती मतदारसंघात प्रत्येकी 20 लाखांहून अधिक मतदार आहेत. मुंबईतील मुंबई उत्तर मतदारसंघात 16 लाखांहून अधिक मतदार असून मुंबई उत्तर दक्षिण मतदारसंघात 16,98,000 मतदार आहेत. तर मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात 15,58,000 मतदार आहेत. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात 16,48,000 आणि मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात 14,15,000 एवढे मतदार आहेत.
तर वाढलेल्या मतदारांच्या संख्येत तरुणांचं प्रमाण मोठं आहे. तरुणांच्या राजकीय पक्षांकडून असणाऱ्या अपेक्षाही मोठ्या आहेत. तरुणांच्या वाढलेल्या मतदारसंख्येबाबत आपण जाणून घेऊयात.
केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रासह देशात होऊ घातलेल्या लोकशाहीच्या सर्वोच्च उत्सवात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातील मतदार सज्ज झाले आहेत. महाराष्ट्रात मतदारांची एकूण संख्या 8,73,29,910 आहे. राज्यात 18 ते 19 वर्ष वयोगटात अर्थात प्रथमच मतदार म्हणून नोंदणी करणाऱ्या तरुणांची संख्या 11,99,527 आहे. हे तरुण प्रथमच लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. देशात 18 ते 19 वर्ष वयोगटातील मतदारांची एकूण संख्या 1,50,64,800. राज्यात 4 कोटी 16 लाख महिला मतदार आहेत. मतदार नोंदणीमध्ये राज्यात महिला मतदारही आघाडीवर आहेत. राज्यातील पुरुष आणि महिला मतदारांचं प्रमाण 1000 पुरुष नोंदणीकृत मतदारामागे नोंदणीकृत 911 महिला मतदार असं आहे. राज्यात 2083 नोंदणीकृत तृतीयपंथी मतदार आहेत. एकूण 48 लोकसभा जागांसाठी 4 टप्प्यात एकूण 95,475 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे.
याचबरोबर जनादेश 2019चा हा भाग संपला. उद्या पुन्हा भेटूयात काही नवीन राजकीय घडामोडी आणि त्यासोबतच जळगाव आणि रावेर या मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.